या ठिकाणी संविधानाचा सरळ सरळ अपमान आहे. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हा जो माझे सत्ताधाऱ्यांचा हा कुठेतरी उतरला पाहिजे. सामान्य माणूस आशेनं बदल करायसाठी रस्त्यावर उतरला, उन्हातान्हात तिथं उभा आहे रांगेमध्ये आणि त्या ठिकाणी 200-200 रुपये देऊन लालच देऊन सत्ताधारी लोकांचे त्या ठिकाणी पैसे वाटले गेले. अशा हरामखोर लोकांवर कारवाई झाली पाहिजे. तुम्हाला आम्ही फुटेज दिलेले, फुटेजनुसार आपण चौकशी करायला पाहिजे. आतापर्यंत गुन्हा दाखल झाला पाहिजे होता.
फुटेजमध्ये काय
फुटेजमध्ये सरळ सरळ पैसे वाटतानाचा व्हिडिओ आहे साहेब, व्हिडिओ दिलाय आम्ही प्रशासनाला, पुरावे दिलेत.
व्हिडिओ आहे का?
आणि का म्हणून प्रशासन पाठीशी घालतात? एक सामान्य माणूस आहे, सामान्य माणूस कार्यकर्ता कोणाचाही असू द्या, अनेक उमेदवार होते, जर तो पैसे वाटत असेल त्याच्यावर आजपर्यंत कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून कोणी असा प्रकार करायला नको.
पैसे कशाचे होते ते?
की आपल्या देशामध्ये 60-70 वर्षात अशाच प्रकारे पैसे वाटून काही लोकांनी सत्ता हस्तगत करून आज गोरगरीब जनतेचं लूटमाट करीत आहे आणि भंगच झालेल्या नाही सगळ्या गोष्टी. खुल्याम रोडवर पैसे वाटवले त्यांनी.
खबरें देखनी हो तो Aurangabad Updates.
अब होगी हर खबर अपडेट, क्योंकि आप देख रहे हैं औरंगाबाद का number 1 YouTube news channel Aurangabad updates.
Aurangabad का अपना यूट्यूब न्यूज चैनल।
दादा, तुम्ही पोलीस आयुक्ताला गेले, पोलीस स्टेशनमध्ये काय प्रकरण आहे?
माझे सहकारी आहेत नितीन शेजवळ साहेब, हे त्या ठिकाणी बूथवर त्या दिवशी हजर होते. हा जो प्रकार घडतोय रांजणगाव शेणपुंजीमध्ये, आपल्या औरंगाबाद लोकसभेअंतर्गत गाव येते गंगापूर तालुक्यात, दिवसाढवळ्या त्या ठिकाणी पैसे वाटले गेले. एकीकडे आपण कायद्याचं राज्य म्हणायचं, निवडणूक आयोगाचं लक्ष ठेवून आम्ही असं जिल्हाधिकारी ओरडून सांगतात, त्या ठिकाणी खुलेआम पैसे वाटले गेले. हा लाजीरवाना प्रकार आहे. याच्यातून नेमका काय बोध घ्यायचा आहे? दिवसाढवळ्या पैसे वाटले जातात, पोलिसात समक्ष पोलीस कारवाई करत नाही, तो त्याच्यावर लोटतो, तो त्याच्यावर लोटतो. हे काय प्रकरण चालू आहे? जर निवडणूक आयोग यांच्यावर आयोगावर गुन्हा दाखल करत नसेल तर काय म्हणून आपण निवडणूक प्रक्रिया राबवता? या ठिकाणी संविधानाचा सरळ सरळ अपमान आहे. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हा जो माझे सत्ताधाऱ्यांचा हा कुठेतरी उतरला पाहिजे. सामान्य माणूस आशेनं बदल करायसाठी रस्त्यावर उतरला, उन्हातान्हात तिथं उभा आहे रांगेमध्ये आणि त्या ठिकाणी 200-200 रुपये देऊन लालच देऊन सत्ताधारी लोकांचे त्या ठिकाणी पैसे वाटले गेले. अशा हरामखोर लोकांवर कारवाई झाली पाहिजे, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आयोग जोपर्यंत गुन्हा दाखल करणार नाही आम्ही हे प्रकरण सोडणार नाही. त्या ठिकाणी आम्ही पुरावे दिले प्रशासनाला, प्रशासन काय करते तीन दिवसापासून, 3 दिवस झाले आम्ही या ठिकाणी चकरा मारतोय, गुन्हा दाखल करा म्हणून चौकशी करतो. हा चौकशीचा विषय नाही, तुम्हाला आम्ही फुटेज दिलेले, फुटेजनुसार आपण चौकशी करायला पाहिजे. आतापर्यंत गुन्हा दाखल झाला पाहिजे होता.
फुटेजमध्ये काय
फुटेजमध्ये सरळ सरळ पैसे वाटतानाचा व्हिडिओ आहे साहेब, व्हिडिओ दिलाय आम्ही प्रशासनाला, पुरावे दिलेत.
व्हिडिओ आहे का?
आणि का म्हणून प्रशासन पाठीशी घालतात? एक सामान्य माणूस आहे, सामान्य माणूस कार्यकर्ता कोणाचाही असू द्या, अनेक उमेदवार होते, जर तो पैसे वाटत असेल त्याच्यावर आजपर्यंत कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून कोणी असा प्रकार करायला नको.
पैसे कशाचे होते ते?
पैसे बूथवर होते साहेब, पैसे मतदारांना वाटले गेले. आमच्याकडे क्लिप आहेत तशी, व्हॉइस क्लिप आहे, ऑडिओ व्हिडिओ दोन्ही आहेत.
तुम्ही काय म्हणले? पोलीस काय म्हणले तुम्हाला?
पोलिसांचे उडाउडीचे उत्तर आहेत. पोलिस ह्या गोष्टीला आमचं सरळ आरोप आहे का पोलीस याच्यात मिळालेले, यंत्रणा याच्यात मिळालेली आहे. सरळ सरळ भाजपचं काम करू यंत्रणा इथली सगळी, जेवढे पोलीस आहेत हे सगळे भाजप धार्जिणे आहेत, प्रशासन भाजप धार्जिणे नाही, जे वरून आदेश आला तेच फॉलो करतो. सामान्य माणसाला न्याय कुठे? आज आम्ही फिरतोय 3 दिवसापासून गुन्हा दाखल व्हायसाठी, न्याय कुठे? सन्माननीय नितीन शेजवळ यांनी त्या ठिकाणी स्वतः व्हिडिओ शूट केला. व्हिडिओ शूटिंग करताना सगळं फुटेज असताना का प्रशासन का वेळ घालवतं या गोष्टीसाठी? एक FIR होत नाही, एक सामान्य माणूस आहे FIR साठी भांडतोय, साधा FIR होत नाही.
हा आपला आरोप आहे काय?
नाही, आरोप नाही सर आमचा, पुराव्यासहित आम्ही या ठिकाणी तुम्हाला स्पष्टीकरण देतोय.
तुम्ही
आज नाईलाजानं जर आम्हाला मीडियासमोर यावं लागलं.
पोलिसला तुम्ही कुठेच दिला का?
फुटेज दिला. आम्ही वाट बघतोय का पोलीस आज FIR करतील, उद्या करतील. हे सर्व यंत्रणा मॅनेज आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबाला आम्हाला स्पष्ट तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचं आहे, सदरील व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत कारवाई होणार नाही आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही किंवा हा विषय आम्ही सोडणार नाही.
तुमचं नाव सांगा.
सन्माननीय नितीन शेजवळ यांच्या नेतृत्वात हे काही झालंय. मी स्वतः भाईसाहेब जाधव त्यांचा सहकारी आहेत, मी या प्रकरणात होतो.
दादा, काय म्हणणार तुम्ही? ते साहेब म्हणते की पोलीस आयुक्ताला तुम्ही गेलं, तुम्ही तिथं तक्रार दिली, काय म्हणणार तुम्ही?
माझं जिम्मेदारांना, मतदारांना तसंच देशातल्या सर्व नागरिकांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्या देशामध्ये 60-70 वर्षात अशाच प्रकारे पैसे वाटून काही लोकांनी सत्ता हस्तगीत करून आज गोरगरीब जनतेचं लूटमाट करीत आहे. आणि तरी एवढं मी सांगतो की रांजणगावातील ती असं करत असेल तर सर्वसाधारण लोकांनी कसं ते करायचं आणि गावचा विकास कसं होणार? तिथला सदस्य हा पैसे वाटतो, सरपंच वाटतो, विकास कामं करायचं सोडून तुम्ही पैसे वाटून जरा तुम्ही 5 वर्ष निवडून येत असाल ना जनतेची लूट करत असाल तर तुम्ही 5 वर्ष हेच करता का? हे कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही हा पुढाकार घेतला. आम्हाला सगळ्या गोष्टी म्हणजे
आचारसंहितेचे भंग होत आहे तुम्हाला असं वाटत आहे का?
हा भंगच झालेल्या ना सगळ्या गोष्टी. खुल्याम रोडवर पैसे वाटवले ना त्यांनी.
काय तुम्हाला दोन्हीकडून काय तुम्हाला उत्तर भेटलंय?
पोलीस बोलायचं बघू, तपास करू, बघू गुन्हा, म्हणजे 2-3 दिवस झाले तरी अजून गुन्हा दाखल नाही त्यांच्यावर.
तुमच्याजवळ काय पुरावे आहे?
व्हिडिओ आहे ना आमच्याकडं, 4 व्हिडिओ आहे आमच्याकडं.
पोलिसांनी दिले तुम्ही?
हो.
आम्हाला पण देणार तुम्ही?
हो, देऊ ना.
तुमचं नाव सांगा आणि पत्ता.
नितीन साहेबराव शेजवळ, रांजणगाव, दत्तनगर.
नमस्कार, मी सयाजी शिंदे. औरंगाबाद अपडेट्सला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. औरंगाबाद अपडेट्स तुम्ही जरूर वाचत राहा, बघत राहा, ऐकत राहा. धन्यवाद.
मैं उपकार बावरा, भीम आर्मी प्रमुख, आप सभी से अपील करता हूं कि औरंगाबाद अपडेट्स जो चैनल है उसको लाइक करिए, सब्सक्राइब करिए और शेयर करिए और ज़्यादा से ज़्यादा यूजर्स आप उसको देखने का काम कीजिए। वो बहुत ही अच्छी खबर दिखाता है। जय भीम।